माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्यामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरती होत असून त्यात solapur शहर पोलीस दलातील एकोणऐंशी आणि ग्रामीण पोलिसांकडील पंच्याण्णव पदे आहेत. पोलीस भरतीसाठी राज्यभरातून एका पदासाठी तब्बल एकशे सहा उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. solapur शहर ग्रामीणमध्ये हे प्रमाण एका पदासाठी पन्नास उमेदवार असे आहे. solapur शहरात एका पोलीस शिपाई पदासाठी त्रेचाळीस तर बँड्समॅनच्या एका पदासाठी एकशे एकोणसत्तर उमेदवार आहेत. solapur शहर राज्यातील पोलीस भरतीची प्रक्रिया स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका झाल्यावर सुरू होईल. महापालिकेनंतर एकतीस जानेवारीपूर्वी जिल्हा परिषद पंचायत समित्यांची निवडणुका होणार आहेत. फेब्रुवारी मैदानी चाचणी सुरू होईल आणि पावसाळ्यापूर्वी मैदानी संपवण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. उमेदवारांच्या अर्जाची संख्या राज्यात सोळा लाख सत्तर हजारपर्यंत असल्याने मैदानी चाचणीसाठी अंदाजे चार महिने लागतील. मैदानी पार पडल्यानंतर पुढील टप्प्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा होईल. दरम्यान solapur शहरातील पोलीस शिपायांच्या त्र्याहत्तर पदांसाठी पुरुष उमेदवारांचे दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, महिला उमेदवारांचे सहाशे वीस आणि माजी सैनिक उमेदवारांचे सव्वीस अर्ज आहेत. तर दुसरीकडे बँड समानच्या सहा पदांसाठी पुरुष उमेदवारांचे सहाशे पंच्याऐंशी, महिला उमेदवारांचे दोनशे सत्तावीस आणि तृतीयपंथी उमेदवाराचा एक अर्ज असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गौरव हसन यांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.